नमस्कार मित्रांनो, मी पूनम आहे. मला एक विचारायचं होतं, भांडं घा भांडे घासणं हे चुकीचं आहे का? मी गाडीने भांडे घासायला जाते. आता मला माहीत आहे माझ्या मागं किती कामं आहे. पोराईले शाळेत नेऊन देणं आहे, त्याचे डबे करून देणं आहे. दहा वाजता बरोबर मी घरून निघाली की डायरेक्ट मी पाच साडेपाच वाजेपर्यंत मी घरी येत असते. हां, लोकं काय म्हणते मला माहीत आहे का? नाही, ही बाई गाडीनं फिरते, गाडीनं भांडे घासायला येते. मग याच्या कोणत्या बापाचं चाललं आहे? मी गाडी माई, पैसे माये, पेट्रोल माये, कष्ट करत आहे ना मी. लोकायला काय करावं लागते? मी गाडीनं जाऊ का घोडीनं जाऊ? विचार करायजोगतीच गोष्ट आहे ना ही. सांगा आता काय म्हणावं ह्या लोकायले. आता मी भांडे घासायला जाते, बाई बाई स्टँडर्ड झाली, बाई असं झालं, बाई तसं झालं. अरे तुम्हाला करा काय लागते मला सांगा ना. मी तुम्हाला मागत आहे का पैसे देता का, हे देता काय, ते देता काय, मागत आहे का मी? सांगा ना. कायसाठी बोलता मग तुम्ही मला हे असे गाडीनं येते? खरं सांगू काय, गाडी आहे तेव्हापासून ना म्हणजे किती वेळ वाचतो, किती खूप वेळ वाचतो. अर्धा तास जाणं, अर्धा तास येणं, म्हणजे जाण्या येण्यामध्ये दोन घरं होते माझ्यावाले कामं, भांड्याचे घरं. आणि मला काही लपवायची गरज नाही आहे. मी खरं सांगतो ना, मी व्हिडिओ बनवत असेल ना, काही करत असेल, मी भांडे घासायला जातो. सांगा आता भांडे घासणं चुकीचं आहे काय? मला दळण दळणापासून, चक्कीपासून, कंटोलापासून, भाजीपाल्यापासून सगळं कामं करावं लागते. गाडी आहे म्हणून बरं आहे ना. माया नवरा तिकडे राजुऱ्याला कामाला जाते, सकाळी नऊ वाजतापासून तर दहा वाजता संध्याकाळी घरी येते. मग हे कामं सगळे मलाच करावं लागते ना. दहा वाजता पोरीले शाळेत नेऊन देणं, त्याला चार वाजता घ्यायला जाणं, शिल्लक राहिलेले कामं करणं, तिकडून तिकडे जाणं जाऊन. हां, ह्या विचार नाही करत लोक का आपण पुढच्या व्यक्तीला आपण काय बोलतो, कसं बोलतो. अरे तुम्ही डोळ्यानं पहा ना मी काय करतो, कुठं कुठं जात असतो, काय काम करतो मी, किती धावपळ आहे माझ्या मागं. हां, हा विचार नाही करत हे लोक. अन आज त्या आजीच्या घरी गेली की नाही, आजीचा चेहरा पाहून ना मला खूप बेकार वाटलं. त्या आजीचा नातू ना बाहेरगावी शिकायला जात असते तो, पण दहा पंधरा दिवसासाठी आला होता तो. त्या आजीचं तोंड ना खूप असं म्हणजे चिमून गेलं होतं. आजी म्हणते, पुन्हा म्हणते माझ्या नातू म्हणते आज गावले गेला म्हणते तर मला गमून नाही राहिलं म्हणते. माझ्याजवळ दहा पंधरा घरं आहे. आता सातशे रुपये महिना आहे भांडेचा. कोणाची तर झाडू पोछा आहे, कोणाची तर भांडे आहे. मग सकाळपासून जातो तर मला संध्याकाळ होते. चार वाजता पोरीला शाळेत आणून दिल्या, घरी इथं घरी आणल्यावर इकून गे घरी आणल्यावर अजून मला डबल कामाला जावं लागते. आणि ते घरं करून मग घरी आल्यावर घरचे कामं, स्वयंपाक पाणी हे सगळं करून मला थोडंसंही आराम भेटत नाही दिवसभर. एखाद्या दिवशी जर सुट्टी घेतली म्या भांडे थरावर थर चढून जाते, म्हणजे बाया भांडे घासतच नाही. मग सुट्टी घेऊनही फायदा नाही आहे मले. आता काय करावं? आणि मला आता खरं खरं सांगा, माझे व्हिडिओ चांगले असते की नाही की वाईट असते सांगा आता, कमेंट करून सांगा बरं मला पटापट. मी वरुडला राहते, अमरावती जिल्ह्यामध्ये. आता सध्या मी भाड्यानं राहून राहिली आहे. स्वतःचं घर आहे, पण थोडंसं कारणामुळे मी इथं भाड्यानं राहून राहिली. तर काम करतो म्हणून भाडं देणं होते, कामाला नसते गेली तर मग कसं केलं असतं काय माहीत. विचारच येते जीवाले माया बी.